जराशीच उरते.
एकदा मला म्हणाला, मन तुझ्यासाठी एक स्टंट डिझाईन केलाय, तू लवकर इम्प्रेस होत नाहीस ना म्हणून स्टंट.
एक राधा एक मीरा नावाच्या मराठी चित्रपटाचा ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेला आहे. आता या चित्रपटाचा ट्रेलर रिव्ह्यू तर आपण करूच यात, परंतु एक मेन गोष्ट सांगायची म्हणजे की हा मूवी जो आहे, जर तुम्ही याचा ट्रेलर बघितला तर ट्रेलरवरूनच समजून येतो की हा मूवी जो आहे थोडा जुना आहे आणि चित्रपट नक्कीच एक जुना चित्रपट आहे, कारण की दोन हजार अठरा सालीही या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला होता, परंतु काही कारणास्तव हा चित्रपट तेव्हा रिलीज होऊ शकला नाही आणि आता फायनली परत इतक्या वर्षांनी, जवळपास सहा वर्षांनी हा चित्रपट जो आहे फायनली थिएटर्समध्ये जे आहे ते रिलीज होत आहे. सध्या ऑडियन्स जे आहे, जे नवनवीन मराठी चित्रपट येत आहेत तेच बघण्यासाठी तयार नाही, तर या चित्रपटाला किती सपोर्ट करतील काय माहिती. या चित्रपटाच्या ट्रेलरमध्येही जवळपास तीच रुटीन कथा आहे का त्याच टाईपची कथा आहे आणि एक लव्ह स्टोरी चित्रपट दिसत आहे बघा. त्यामुळे ऑडियन्स कितीपत या चित्रपटासाठी एक्सायटेड असेल आणि कितपत हा मूवी बघेल हा हे तर आता हा मूवी रिलीज झाल्यानंतर समजेल बघा. लव्ह ट्रायंगलची कथा दिसत आहे, एक मुलगा त्याच्यावरती दोन मुली प्रेम करत आहेत, मग तो मुलगा जो आहे तो एक्सपायर होतो का त्याच्या जीवनात काहीतरी अनएक्सपेक्टेड घडतं आणि अशा प्रकारची कथा आपण या चित्रपटामध्ये जे आहे थोडीफार बघू शकतो. ओव्हरऑल हा मूवी जो आहे मित्रांनो, याचा ट्रेलर थोडाफार जुना तर दिसतच आहे आणि कथाही मी म्हणेल की मला तरी तेवढी काही नवीन नाही, नाविन्य नाही, थोडाफार ॲव्हरेज वाटलेली आहे बघा. आता नक्कीच मी असं मराठी चित्रपटांना सपोर्ट करतो, परंतु जे खरं आहे बघा ते मला तुम्हाला सांगावंच लागेल, काही वेगळं मी थोडंफार लावून चढवून सांगू शकत नाही. भले या चित्रपटाचं ट्रेलर लॉन्च इव्हेंट केला असेल, परत चांगल्या प्रकारे या चित्रपटाला सर्व काही गोष्टी प्रोव्हाइड केल्या असल्या तरी हा चित्रपट जो आहे जुना आहे असं आपल्याला मानावंच लागेल. तर ओव्हरऑल तरी I am not quite excited about this movie, मी असंच म्हणेल, तेवढा काही मी एक्सायटेड नाही या मूवीसाठी. तुमचं मतही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्ही या चित्रपटाबद्दल काय विचार करता काय नाही. Thank you.